नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज अठ्ठावीस डिसेंबर रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. मागं द सौदा वगैरे चालू आहे मित्रांनो. तर चला मग आपण तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवतोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, शंभर दे, पन्नास दे, काय
दे ना दे. शंभरची नोट द्या, नाही तर पाचशेची द्या, पन्नासची नाही चालत.
बर शंभर दे.
या वासरांचा व्यवहार झालेला आता म्हणजे चालू आहे.
चालू आहे का?
हा म्हणजे नाही होणार होणार झालेला म्हणजे व्यवहार होणार शंभर टक्के.
बरोबर.
आपला जो शब्द निघाला ना गिरायकाला वापस नाही, नाही तर मग नाहीला औषध नाही.
नाही नाही.
द्या दादा नोट. बघा जनतेचं प्रेम बघा आपल्यावर.
अहो हिरो कमी झाला तुमच्या बरं फेमस.
दादा कामच तसं आहे, मन मोकळं काम आहे, फक्त हात सोडा आणि फक्त ठेप्याने मागा. एक लाख एकवीस सांगितले दादा तुम्हाला मी. बोला किती रुपयाला घेता?
याची नाही म्हणता मग
बर बोला.
पंचेचाळीस.
हा सर दादा पंचेचाळीस हजाराला मागणी झाली.
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
यांनी सुरुवात चांगली केलेली आहे.
बराबर आहे.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो आणि जो कमी मागतो तोच मित्र असतो, काही हरकत नाही.
रोज घेतो. बरोबर.
बरं एक लाख अकरा हजार एकवीस सांगायचे, काही तेवढे मला तुम्ही दिले नाही. आबा पाच मिनिटात फोन करतो तुम्हाला, फक्त व्यवहार चालू आहे, एक पाच मिनिटात कॉल करतो तुम्हाला.
दुरून आले मग मी
बर बोला बरं, कुठले आपण?
रावेरचे.
रावेरून आलेले.
रावेरून आलेले का?
हा रावेरून आलेले. या वासरांचा व्यवहार चालू आहे. वासर पुढे घे जरा, पुढे घे वासर. वासरांचा व्यवहार होणार शंभर टक्के आणि आपण जे पाच हजारांनी कमी जास्त देणार आहे, देणार म्हणजे देणार. बघा वासरांची झलक पहा, पहा वासरांची झलक. हा पहा वासरांची झलक.
हळू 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 हळू.
बस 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 बस. वांद्रा वांद्रा टाईप उड्या मारताय ते बघा.
वाचरू बहुत भारी है.
चला चला बोला बरं दादा, पुढे या.
कोण आहे खरीदार? पुढे आहे ना.
काय काय नाव तुमचं? सदा सदा भाऊ. पूर्ण नाव सांगा ना तुमचं. सदा भाऊ नेमाने,
रावेर,
मुंदलवाडी.
मारणार बिरणार तर नाही.
बुंदेलवाडी रावेर.
हा गरीब आहे, गरीब आहे वासर, गरीब आहे एकदम, काही टेन्शन नाही. बरं बोला.
वखराले चालायले
चालायला दादा वासर आहे, दोन चार दिवस लाईन लावायला.
बरोबर.
आज गाड्याला चालू आहे, काही पण बोलायचं त्याच्यात मजा नाही. हा आमच्या काही घरचे नाही ते, आम्ही असं आणतो असं विकतो. चला बोला बरं. ज्यांनी हात बांधलेले असतील प्लीज हात सोडून घ्या, म्हणजे व्यवहार जल्दी होणार आहे. आणि या जोडीचा व्यवहार, सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे.
जोडी पण तशी नाही शेट, एक नंबर क्वालिटी.
हा असं उभी कर ना अशी फिरून, कोण इकडे पाहिजे जरा पुढे जाय, पुढे जाऊन मागा.
जोडी खरंच भारी ना.
देखना कहीं एक नंबर चिकनी चटक.
व्हिडिओ टर्न मार जरा. हा, नंबराला गाडी थांबलेली, जोडीचा व्यवहार चालू आहे. व्यवहार तोडणार नाही, व्यवहार देणार, शंभर टक्के वासरा देणार आहे. बरं बोला बरं.
बोला ना, सांगा ना तुम्ही.
बरं एक लाख पाच हजार.
जास्ती होत आहे.
बर किती रुपयाला घेता नाना?
सांगा.
पन्नास.
दादा त्यांनी साठ हजार केलेले.
साठ हजार केलेले.
साठ हजार.
जोडीची किंमत साठ हजारला मागणी झालेली आहे.
साठ हजारला मागणी झाली.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
कमी मागणारा घेतो.
बरोबर, त्यांना देणार शंभर टक्के, त्यांना वापस पाठवणार नाही.
बरोबर.
वासर असे जरा सोड का वांद्रासारखे उड्या मारले पाहिजे. वासर साईडला घे, चला या बाजूला जाऊ दे. आणि पुढे ब्रेक लावून जरा आवाज देत चाल. बस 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 बस, ब्रेक लावला पाहिजे. गाडी नंबरावर लागलेली आहे. बघा वासर, बघा वासरांची झलक पहा. पुरं मार्केट जाम झालेलं आहे, वासरांनी मार्केट जाम केलेलं आहे. व्यवहार होणार म्हणजे व्यवहार. चला घ्या, या इकडे या दादा,
ये ना मागे बोला.
असे पुढे या, व्यवहाराला पुढे या, तुम्हाला देणार. नाही ते बघ तुम्ही शिजवणार, दुसरा खाऊन जाणार. साठला आणि सत्तरला घ्यायला नाहीये, ठेप्यावर मागा वापस नाही, नाही तर नाही औषध नाही. हा, पण असं हे टिंगल केल्याशिवाय बी शिंगल मिळत नाही. टिंगल थोडीफार केलीच पाहिजे.
सिंगलला काय करता हो?
बरं बोला बरं, किती रुपयाला घेता? साठ आणि सत्तरला मागू नका. आणि मला कोणी दीड लाख आणि पावणे दोन लाख देत नाही.
पन्नास चांगले भाव
घेता किती रुपयाला?
घ्यायचे सांगा.
कितीला घेता?
पन्नासला.
पन्नास आणि साठ बोलू नका.
तुमचा माल तुमच्या
बरं एक लाख पाच हजार नाही. बरं कितीला घेता?
तुम्ही लय लय सांगताय ना हो.
सांगा ना तुम्ही तुम्ही सांगा.
बरं घेता किती रुपयाला?
साठ लावून टाका.
स्वस्त आहे आज, स्वस्त आहे.
साठ लावून टाका.
अरे ते साठ तर कवाचे ऐकले ना हो, तुमच्या वटावर होतं, माझ्या तोंडावर होतं ते साठ. मग साठ एकसठ हजार लागलेले आहे जोडीची.
साठ एकसष्ट हजार मागणी झालेली आहे.
हा हा चालू आहे, चालू आहे, व्यवहार होणार आहे, होणार आहे. हा पुसेगावचा माल आहे, हिंद केसरी वाल्यांचा माल आहे. बोला बरं,
सांगा.
आता काय बोला?
बोला बोला बोला, बोलल्याने होणार आहे.
चला पासष्ट लावून टाका.
नाही रे बा,
दादा त्यांची अपेक्षा एकाहत्तरची आहे, पासष्ट केलेले आहे त्यांनी, पासष्ट हजार केलेले, एकाहत्तरची त्यांची मागणी झालेली म्हणजे.
मागणी
आणि दुसऱ्या एका गिरायकाने पंच्याऐंशी हजारला मागितले.
पंच्याऐंशी हजारला मागणी.
हा मागू द्या, आपल्याला गिरायक हा देवता समान आहे.
मागू द्या.
कितीही कमी मागितलं तरी राग नाही. राग म्हणून चाललं तर मग व्यवसाय व्यवहार नाही होणार.
व्यवहार होणार नाही.
हा असं आहे. आता कसं असतं, ज्याची तिची भावना असती.
भावना
चालल चालल, कमी मागितलं तुमचं धन्यवाद बी केलं पाहिजे, पण तुमची शेवटची अपेक्षा काय बोलून जा.
काय नाही रे बा, जाऊ द्या.
नाही नाही, वर नाही चालत.
बोला बरं.
पैशात चांगले, पैशाच्या वर नाही.
पैसे एकाहत्तर ऐकले, घेता किती रुपयाला?
एक यातर एक यातर कुणी चांगले.
अरे वासर पा, वासर पा,
एक यातर ऐकले असं म्हणतात, पंचेचाळीस नाही म्हणता ना.
घ्या पुढे घ्या,
चला. अरे वर सारखं आहे.
जाऊ द्या पुढं, जाऊ द्या. पाच हजाराने माल आज म्हणजे बाजाराची इतकी मंदी आलेली आहे, मालच विकत नाही.
हम्म हम्म. बरोबर,
मग काहीतरी दोन पाच हजार कमी जास्त देणार आहे आपण, गिरायकाला वापस पाठवायचंच नाहीये.
देऊन टाकायचे. बरोबर.
वापस पाठवायचं नाही.
हम्म हम्म.
आता त्यांनी एकाहत्तर हजार केलेले, हा, आणि मी त्यांना एक लाख पाच हजार सांगितलेले.
एकाहत्तर हजार केलेले. एक लाख पाच हजार सांगितले.
हा, ह्या जोडीचे फायनल आपण त्यांना ह्या जोडीची किंमत फायनल एक लाख पाच हजार सांगितली.
बरं
एक पाच
एकाहत्तर हजारला मागणी झाली आणि सकाळी सकाळी येताना तुम्ही न होते तरी पंच्याऐंशी हजारला मागितले, पंच्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे.
बरं बरं बरं
आणि एकाहत्तर वाला पण चांगला आहे, पंच्याऐंशी वाला पण चांगला आहे आपल्याला, तसं काही नाही, मागू द्या, कमी मागणारच घेतो. आणि आता व्यवहार होणार आहे जोडीचा. चला दादा, काय म्हणणं आहे तुमचे? रावेरवाले, रावेरवाले काय म्हणणं आहे?
ते झाले जे सकाळी मागत होते ना पंच्याऐंशी ला, ते आता वापस आलेले.
काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, आता दिले नाही अजून, व्यवहार होईल.
बरं काय म्हणणं काय तुमचं? थांब दोन मिनिटं थांब, फक्त नोट घेऊ नको, थांब दोन मिनिटं थांब, फक्त नोट घेऊ नको, दोन मिनिटं
थांबा थांबा.
तीन तीन नोटा नाही काय शोभत नाही तुम्हाला.
तीन तीन नोटा नाही, पण आम्ही मागेल
माणूस
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
होतो तिकडं, माणूस तिकडे होता म्हणून आम्ही म्हणतो.
जे सकाळी मागत होते पंच्याऐंशी हजारला ते वापस आलेले. व्यवहार होणार आहे आता जोडीचा, इकडे नाही तर तिकडं. बरोबर. बर बाबा, काय म्हणणं आहे तुमचं?
असे जाऊ दे रे, जाऊ दे पुढे, ओढ ओढ पुढं.
हे बघा, मनमोकळा घ्या, इथे लपून नाहीये, असं नाहीये. हा, मालाचं मोल लावा, माझं मोल लावू नका, मालाचं मोल लावा. अरे ऐंशीला आणि पंच्याऐंशीला मला भेटले असतील का? तुम्ही कितीही कमी मागितले मला राग नाहीये, पण शेवटी आहे ना शंभरची नोट शंभर मध्येच मोडणार आहे, हे लक्षात ठेवा. पंच्याण्णवला नाही मोडणार. एवढा ठेपा कोणी देणार नाही तुम्हाला. हे वासरे तेजीमध्ये दीड लाखाला ऐकले आम्ही असे वासरं. आज लय मंदीचा बाजार आहे आणि मंदीच्या बाजारमध्ये मी गिऱ्हाईकाला वापस करत नाही. बोला बरं मन मोकळा. कोण आहे तुमचा मेन, कोण आहे भाऊ?
आहे ना मेन माणूस.
बोला ना, मेन माणूस बोला ना.
या पुढे या, पुढे या, पुढे या.
चांगले ना, पैशात चांगले ना.
हे बाय, देणे देणं असलं तर नेमन सांगा.
अरे दादा, मी तुम्हाला एक एकवीस सांगितले, एक एकवीस सांगायचे तेवढे कोणी देत नाही. मी तुम्हाला काय बोलतोय, पंच्याऐंशी हजारला तीन जण वासरं मागू राहिले आणि मी एक पाच सांगतोय. तुम्ही फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही. सर्व सूर्यक्षेत्र तुमच्या समोर आहे.
नाही, तुमचे एक पाचच आहे का अजून?
नाही, एक पाच कोणी देत नाही ना.
मग सांगा ना, आमचंच पीठ मारून घेत आहे.
एक मिनिट दादा, ते कुठले पहिले?
आम्ही रावे रावेरचे.
रायवेरचे, म्हणजे माझ्या सासरवाडीकडचे.
रावेरचे. हा हा बर,
हा, असं आहे का? तुम्ही बाबा केवढे मागितले ते सांगा.
पाय पायसठ.
मागू द्या, मागू द्या.
बर,
बरं दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं सर
तुमचं काय दादा म्हणणं आहे, तुम्ही सांगा ना. आम्हाला दादा म्हणून घेता.
आमचं सत्तर लोक मन आहे.
अरे मग मी तर ते कवांच बोललो ना हो.
कशाला सत्तर लोक त्यांचं ऐकत नाही तर आमचंच ऐकलं लावून नाही.
नाही नाही दादा, त्यांनी सत्तर एकाहत्तर केलेले, आपण एक पाच सांगितलेले, पण एक पाच कोणी
आलो. हा हा
घेत नाही.
देत नाही.
हं.
बरे
सांगा बरं आता चांगलं मन मन पळेनी बटे लोकांना ऐकू द्या.
असं बरं एक लाख एक हजार
चाल, ठेवू बरं आपलं.
तीन तीन चार चार हजार चार चार
या मग सत्तरला
हं?
सत्तरलाच घ्या.
अरे पन्नास पासून पासष्ट सत्तर म्हणजे म्हणजे तुम्ही तर मग काही चारच हजार.
मी काय म्हणतो दोन मिनिटं ऐका. तुम्ही कधी तीसला बी मागितले ना, बाजार ह्या बाजार आहे.
नाही नाही तीस लाखाचा काय मागे वासरे द्यायला वागाव नाही.
हा येत आहे
हॅलो
मग वागाव नाही द्यायला.
बाबा, आगाव नाही ना.
बोल ना रे.
आपल्या पोराला लहानचं मोठं करतो, वागवतो का नाही आपण?
मग तेव्हाच कामाला लावतो ना.
वागवलं तर नाही मग ते म्हातारपणी आपल्याला सुख देतो का नाही, हे लक्षात घ्या.
ते लय टाईम द्यायला अजून म्हातारपण वय आले
हो ना, ये ना
बरं जाऊ दे, ते बाकीचं बोलू नका.
बैल आले का हो?
बाबा केवढ्याला घेता मनापासून जाऊ दे.
तुम्ही सांगा मनापासून सांगा तुम्ही.
नव्वद नव्वदला घेशाल का तुम्ही? जाऊ दे बाकीचं. नव्वदला घेशाल का?
दादा, काही बी बोलू नका.
जाऊ द्या. हो थांबा पाहू आता.
हॅलो
नव्वदला घेता का
हे नव्वदला आणि पंच्याण्णवला द्यायला परवडत नाही दादा.
हा
ते नाही म्हणताय
हा
तुम्ही?
तुम्ही काय
नव्वदला घेशाल का?
तुम्ही ना
आम्ही पंच्याहत्तरला घेऊ.
पोलीस आपला पोलीस पाटील आहे ना रे?
नव्वदला घेशाल का? ते जाऊ द्या, मी नोटला घेतो, ताप मारतो.
नव्वदला लय जड पडतं,
मग
मी काय सांगतो मालक जाऊ द्या. मी काय बोललो तुम्हाला?
बर मी लाव नाव त्याचं काहीतरी आहे रे.
जड पडतं जास्त
नव्वदला मी देत नाही, मागू द्या, काही हरकत नाही. कमी मागणारा मला आवडतो, काही हरकत नाही.
तुम्ही घेता का नव्वदला?
हे तुम्ही ना दोन मिनिट ऐकून घ्या. एखादी दलाल गुतला तुम्ही सव्वा लाखाला बी घेशाल. मी गण जीव पटकतोय, तुम्हाला द्यायला तयार आहे.
दोन मिनिटांनी लावतो तुला.
पण तुम्हाला असं वाटतं आता तुम्ही ना म्हशीचं दूध घेताय आणि गाईचं दूध गायचं दूधचा रेट देताय, असं सांगतो तुम्हाला, मोकळं सांगतोय. हा मोकळं सांगतोय. अरे क्वालिटी आहे ना, क्वालिटी.
घेता?
नाही नाही जमत.
हा
पोरा भैया का नाव कसं आहे?
नव्वदला जड पडतं.
दादा त्यांची अपेक्षा मास्तर हात सोडी द्या, त्यांची अपेक्षा एकदम जवळ आलेली आहे. आता ते सर्वांचं म्हणणं आहे नव्वद हजारला व्यवहार करा. आपण एक लाख एक हजार सांगितलं. हा सर्वांचं म्हणणं आहे नव्वदला व्यवहार करा. आता म्हणजे त्यांचा सल्ला चालू आहे, हो आता काय होतं तर फायनल आपण एक लाख एक हजार सांगितले, पण आपल्याला एक लाख एक हजार कोणी देत नाही. इकडे तिकडे करून व्यवहार होणार आहे. व्यवहार होणार म्हणजे होणार शंभर टक्के.
नाही नाही
गोरे त्यांना द्यायचे जे
नाही जाऊ द्या.
नाही रे बोलता जाऊ दे आम्हाला दुसरं पाहू दे.
नाही
काय
घ्या ना.
अरे तुम्ही गाडा ना हो,
तुमच्या नांदी लागायला पुरत नाही.
नाही जाऊ द्या.
काय तुम्ही बी यार. थांब ना हो.
अरे घ्या वासरे घ्या.
अरे काय आला दिया दिया.
बरं ब्याण्णव हजार, बरं एक्क्याण्णव हजार, नाही भाऊ माल जाऊ दे.
हा हा तसे होतील ते आता मी सांगितले कानात तसे.
एक्क्याण्णव हजार. व्यवहार तुमचा जे तुम्ही शिजवलेले तुम्ही का बरं, तुम्हाला राईस प्लेट वाढलेली आहे.
तुम्ही देणारच नाही मला समजून गेलं.
जाऊ दे हा बर का, दी दे म्हणा.
हा तुम्ही पीठ पाडणारा माणसं आहे.
अरे दे ना भाऊ, काय आले यार.
असं मी का बरं देणार नाही?
मग मग हा
अरे मी तर तुमच्या पुढं माग पुढं मागं फिरतोय, देणार का बरं नाही?
इथं गंध यायला तयार आहे.
अरे हवा असं
दोन मिनिटं मास्तर, दोन मिनिटं फक्त.
हा, ते बी लावून ठेवा ना, आम्हाला लावून ठेवा.
हा असं चुकीचं आहे.
हा, ते काम करू द्या ना, आम्हाला करू द्या.
त्यांचा एकच एकच.
दोन जण कशाले सवत.
द्या मोठी नोट द्या दावत.
आता मोठी कशाले, लहानी बी काम करते.
जा पंच्याऐंशी हजार रुपयाला द्या.
दादा पंच्याऐंशी केलेले, नव्वद
नाही नाही आता नाही नाही. अरे हो तुमले बी काय समजत नाही ते.
देत नाही तो.
जा ना तुम्ही बी.
एक लाख एक हजार,
यांची मुलाखत घे रे आकाश.
एक लाख एक हजार. दादा फक्त पंच्याऐंशी हजारला दिलेले,
जा तुम्ही पुढे जा बाबा.
फक्त पंच्याऐंशी हजारला थापा आहे.
एक लाख एक हजारची थाप आहे. मी सांगितलं होतं ना गिरायकाला वापस नाही.
घेणार कोण आहे?
बरोबर.
चला नाव सांगा, चला इकडे या,
घेणार घेणार तिकडे इकडे जाणार भाऊ तुम्ही.
बरोबर या इकडं.
चला चला
नाही तुम्ही धरा.
या या इकडे.
यावलवाले,
बरं झालं हे बघ.
यावलवाले नाव सांगा तुमचं. इकडे धरा, इथे इथं धरायचं, इथं असं तोंड करायचं, समोर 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 समोर. सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं होतं आणि आपण जोडी देणार होतो.
बरोबर बरोबर.
फक्त पंच्याऐंशी ला दिले.
फक्त पंच्याऐंशीला दिलेली
फक्त पंच्याऐंशी दिले.
हा, एक लाख एक हजारची थाप आहे.
थाप आहे.
दादा मान्य आहे का? दादा मान्य आहे का? दिल्या घरी सुखी राहा, घेणारे एकदम खुश राहा.
सुखी राहा.
ही जोडीचा व्यवहार कमीत कमी अर्धा तास चाललेला आहे.
हम्म, हम्म.
अर्धा तास चाललेला आहे.
अर्धा तास
किती?
अर्धा तास.
अर्धा
एक लाख एकवीस सांगितले होते आणि आपण नव्वदलाच दिले असते.
एक लाख एकवीस सांगितले होते, नव्वद लाख दिले असते.
बरोबर.
सकाळी पंच्याऐंशी हजारला मागितले होते, पण गिरायकाला आपल्या नावावर आल्यावर
बरं. वापस नाही.
वापस नाही.
वापस
नाही
नाही.
नाही.
बाबा.
माझं नाव बदनाम करू नका. मी व्यवहार करून दिला बुवा. गणेश भाऊनी केला असं नका म्हणा.
दादा मी कुठे बोलतोय काही?
हा घेणार
दिले दिले
दिले दिले.
घेणार
हा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा.
सदाशिव सोम सोमान यमाने,
वासर सारखे धरा.
सदाशिव सोमा नेमाने. कोण गावचे आपण?
मुंदरवाडी,
मुंदडवाडी. कुठं आलं?
हा रावेर तालुका.
रावेर तालुका.
रावेर तालुक्याहून आले होते,
हा,
बाबा.
आपण वापस पाठवत नाही.
पाठवत नाही.
सदाशिव
आपण आयुर्वेदिक
सांगा ना,
सदाशिव सोमा नेमाने.
सोमा नेमाने.
सोम.
सदाशिव सोमा नेमाने, म्हणजे ते ते नेमकंच म्हणून आलते आणि त्यांचा नेम इथंच होता, त्यांनी नेम बरोबर काढला.
नेमाने. हा, नेमकाच म्हणून आलते. लागला लागला. बरोबर. आपलं नाव?
बरं ठीक आहे.